अखेर प्रतीक्षा संपली. नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर. कही खुशी तो कही गम. गेल्या अनेक वर्षापासूनची प्रतीक्षा अखेर संपली. कोपरगाव नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी सोमवारी 6 रोजी आरक्षण सोडत मुंबई येथे जाहीर करण्यात आले आहे. कोपरगाव नगरपालिकेत भावी नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी प्रवर्गातून आता निवडून जाणार आहे. गेल्या कित्येक वर्षापासून सत्ताधाऱ्यांसह विरोधकांमधील इच्छुकांमध्ये अनेक दिवसांपासून रस्सीखेच सुरू होती. अनेकांनी आपण नगराध्यक्ष झालो आहोत या भ्रामक संकल्पनेतच जगत होते. आता ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित झाल्यानंतर काळे आणि कोल्हे गटातील रस्सीखेच अधिकच तीव्र होणार असून जनता कोणाला आपली पसंती देणार आणि तिसरी आघाडी कोणते पाऊल उचलते हे येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे.
सर, कोपरगाव नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाच्या आरक्षण सोडत आज जाहीर झालेले आहे. काय सांगाल सर?
नगरविकास विभाग मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत राज्यातील संपूर्ण नगर परिषदांच्या अध्यक्षपदासाठीचं आरक्षण पार पडलेलं आहे. यामध्ये कोपरगाव शहरासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आरक्षित झालेला आहे.
सर, पुढील प्रभागाची रचना कशी असेल? हे प्रभागाचं आरक्षणाचं काय?
राज्य निवडणूक आयोग यांनी दिलेल्या सूचनानुसार नगर परिषदेच्या प्रभागांच्या जागा आरक्षित करण्यासाठीचा कार्यक्रम माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत लावण्यात आलेला आहे. यासाठी दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय येथे आरक्षणाचा कार्यक्रम निश्चित केलेला आहे.
कशा प्रकारे आरक्षण सोडत होणार आहे प्रभागात?
नगर परिषदेच्या प्रभागांसाठी आरक्षण निश्चित करत असताना सर्वप्रथम अनुसूचित जातीचे जे वार्ड आहेत या वार्डांसाठी ते उतरत्या क्रमानं 5 जागांसाठी उतरत्या क्रमानं ते निश्चित होतील. त्यानंतर त्यामधून महिलांसाठी राखीव जे प्रभाग आहेत ते निश्चित होतील. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी उतरत्या क्रमानं असणारा एक प्रभाग निश्चित केला जाईल. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण 8 जागा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. या 8 जागा निश्चित झाल्यानंतर त्यामधून 4 महिलांसाठी निश्चित करण्यात येतील.
काय आवाहन करणार?
त्यानंतर सर्वसाधारण वर्गासाठीच्या जागा आहेत त्या वाट थेट पद्धतीनं त्यांना नेमून देण्यात येतील. सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की नागरिकांनी या ठिकाणी आरक्षण सोडतीसाठी उपस्थित राहावे. तसेच सर्व राजकीय पक्ष आणि पत्रकार बंधू यांनीसुद्धा आरक्षणाच्या सोडतीसाठी 8 तारखेला सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय येथे उपस्थित राहावे.
सर.
निवडणूक आयोगानं जो मतदार यादीचा कार्यक्रम निश्चित करून दिलेला आहे, त्यानुसार ज्या प्रारूप मतदार याद्या आहेत या प्रारूप मतदार याद्या 8 तारखेला या ठिकाणी नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर या प्रारूप मतदार याद्यावरती हरकती घेण्यासाठी 8 ते 14 तारखेपर्यंत या ठिकाणी वेळ देण्यात आलेली आहे. या हरकती नगर परिषद कार्यालयामध्ये स्वीकारल्या जातील आणि त्यानंतर त्यावरती सुनावणी होऊन.